हा, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, शेतकऱ्यांसाठी अंदाज द्या सर. सध्या राज्यात पावसाची उघडीप पाहायला मिळते, पण नंतर पावसाला कधी होणार सुरुवात सर?
आता सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आज उद्या पावसाचं वातावरण आहे तीन जिल्ह्यांमध्ये, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये. पश्चिमी भागात हा पाऊस आहे, पूर्व भागात थोडं पाऊस कमी राहील आणि ठाणे, पालघरमध्ये पावसाचं वातावरण अधूनमधून सरी होतील.
हम्म.
हे फक्त सात तारखेपर्यंतचं वातावरण आहे. नंतर आठ तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु मराठवाडा, विदर्भामध्ये स्थानिक वातावरणाची शक्यता बारा तारखेपर्यंत आहे. तर हा बेभरोशाचा पाऊस कुठे पडेल कुठे पडणार नाही, त्यामुळे बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्रामध्ये आठ ते तेरा मिळण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून मात्र पुढे सतरा अठरा तारखेपर्यंत मोठे पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये मुख्यत्वे करून मराठवाड्याचे आणि पश्चिम महाराष्ट्राचे काही पर्जन्य छायेतल्या प्रदेशाचे देखील जिल्हे जे येतात यामध्ये मुख्यत्वे करून नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे या भागात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, ढगफुटी होऊ शकते.
म्हणजे जबरदस्त पाऊस,
त्यामुळे या ठिकाणच्या हा
जबरदस्त मोठे पाऊस.
हो, जबरदस्त पाऊस होणार आहे. त्यानंतर सुरुवात त्याची पूर्व विदर्भातून होईल, म्हणजे थोडं नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली येथून सुरुवात होईल त्याची. त्यामुळे तिथेही मुसळधार पाऊस होईल सुरुवातीला. नंतर हे वातावरण मध्य मराठवाड्याकडे सरकेल आणि नंतर मग मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं ते निघून जाईल. साधारण याचा सतरा तारखेपर्यंत प्रभाव राहील असा अंदाज आहे प्राथमिक.